नमस्कार, Hema's Homemade recipes आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये केले जाणारे पाकातले रव्याचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच हे पाकातले लाडू करणार असाल तर तुम्हाला पण एकदम परफेक्ट असे हे लाडू जमतील. न घाबरता न टेन्शन घेता तुम्ही हे लाडू करू शकता. एकदम चविष्ट आणि खुसखुशीत असे हे लाडू होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे. एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला आणि वजनीप्रमाणे जर घेणार असेल तर पाव किलो रवा होतो हा. एक वाटी आणि वर दोन ते तीन चमचे साखर घ्यायची आपल्याला आणि वजनीप्रमाणे बघितले तर दोनशे ग्राम घ्यायची आहे. अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. ह्याच वाटीने मी बाकीचं साहित्य मोजून घेतलं आहे. तुम्ही घरातली कोणतीही एक वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सगळं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. लाडूला लावण्यासाठी मी इथे थोडेसे किशमिश घेतलेत. एक छोटा चमचा इलायचीची पावडर करून घेतली आहे. आता झटपट असे हे लाडू कसे तयार करायचे ते बघूया. ह्याच्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला हा रवा दहा ते पंधरा मिनटं छानपैकी भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल पण नाही करायचा आहे आणि कच्चा पण नाही ठेवायचा आहे. सुरुवातीला एक दोन मिनटं आपण हा कोरडाच भाजून घेणार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. एक मिनिट ह्याला कोरडा भाजल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. पहिल्यांदा ह्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकलं आहे. आता आपल्याला हे छानपैकी हलवून घ्यायचं आहे आणि ह्याची गाठी मोडत मोडत आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बिलकुल वाढवायची नाही आहे. कमी गॅसवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. सगळ्या गाठी मोडल्यावर आणि एक दोन मिनिटांनी ह्याच्यामध्ये आपल्याला परत थोडंसं तूप टाकायचं आहे. तर परत एक ते दोन चमचे ह्याच्यामध्ये तूप टाकूया. आपल्याला लागेल तसं ह्याच्यामध्ये तूप टाकत जायचं आहे. कधी कधी तूप आपल्याला कमी पण लागू शकतं. तूप टाकल्यावर परत ह्याला हलवत राहायचं आहे, बिलकुल थांबायचं नाही, नाहीतर आपला रवा करपू शकतो. कंटिन्यूस आपल्याला ह्याला हलवत राहायचं आहे. आपल्या रव्याचा कलर बदलला आहे म्हणजेच आपला रवा भाजत आला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तूप राहिलेलं आहे ते पण टाकून देऊया. तूप टाकल्यावर आपला रवा थोडासा ओलसर वाटायला पाहिजे, इतपत आपल्याला तूप टाकायचं आहे. आता ह्याला पण चांगल्यापैकी हलवून घेऊया. पाव किलो रवा भाजायला मला एकदम कमी गॅसवर पंधरा मिनटं लागलेत. रवा असा मोकळा झाला म्हणजे आपला रवा भाजलेला आहे. आता गॅस बंद करूया. आता मी एक दुसरी कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये साखर टाकली आहे. तर ह्याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी टाकायचं आहे.
कारण की आपण पाणी जर जास्त टाकलं तर पाक पण तयार व्हायला वेळ लागतो, त्याच्यामुळे पाणी आपल्याला थोडंच टाकायचं आहे, म्हणजे साखर बुडेल इतकंच पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला गॅस फास्ट केला तरी पण चालतो, म्हणजे आपलं पाणी लवकर उकळेल. पाणीला उकळी आली की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. आणि साखर उकळताना हे जो पांढरा फेस येतो म्हणजे साखरेची मळी असती ती काढून घ्यायची, म्हणजे ह्याच्यावर जर कचरा असेल, धूळ असेल तो पण निघून जातो. आणि अशा प्रकारे आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळा कचरा निघून जातो आणि आपला पाक पण छान पांढरा शुभ्र होतो. पाक लवकर तयार होण्यासाठी तुम्ही मध्ये गॅस वाढू शकता, पण त्याच्याबरोबर आपल्याला पाक तयार झाला आहे तोही पण चेक करायचं. एकदमच गॅस आपल्याला फास्ट करून ठेवायचा नाही आहे, मध्ये मध्ये गॅस कमी करायचा आणि अशा प्रकारे बोटावर घेऊन आपल्याला एक तार येते का ते चेक करायचं आहे. दोन ते तीन मिनटं लागतात आपल्याला पाक तयार करायला. मी असं चमच्यावर हा चेक करते पाक तयार झाला आहे का, किंवा मग एखाद्या प्लेटवर घेऊन तुम्ही पाक तयार झालाय का ते चेक करू शकता. आपला पाक तयार झालाय, आता गॅस बंद करायचा आहे. आता आपण हा पाक भाजलेल्या रव्यामध्ये टाकायचा आहे. मगाशी भाजून घेतलेला आपला हा रवा आहे, एकदा हलवून घ्यायचे. गॅस बंदच आहे. आधी आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर केली होती ती टाकून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण आत्ता केलेला साखरेचा गरम गरम पाक टाकायचा आहे, थोडा थोडा करून टाकायचा आहे आणि मग मिक्स करायचं आहे ह्याला. एकदम चांगल्यापैकी ह्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पाक चांगल्यापैकी रव्यामध्ये मुरतो. अजून एकदा थोडा पाक टाकूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. गॅस आपला बंदच आहे, बंद गॅसवरच मी कढई ठेवली आहे आणि हे सगळं मिक्स करून घेते. आता बाकीचा पण पाक जो राहिला होता तो पण मी ह्याच्यामध्ये टाकला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपला पाक जास्त होतोय तर थोडासा कमी टाकला तरी चालेल, पण हे प्रमाण माझं एकदम परफेक्ट झालेलं आहे. कधी कधी रवा जास्त भाजला गेला तर पाक कमी लागतो. आता जरी तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटत असलं तरी पण आपला रवा थोडासा मुरल्यावर, थोडा फुगल्यावर बरोबर होतो. आता हे मिश्रण आपण पंधरा मिनटं झाकून ठेवूया आणि थोड्या वेळाने मग चेक करूया. पंधरा मिनिटांनी एकदा आपण परत चेक करून घेऊया. उलथन्याने एकदा असं हलवून बघायचं आहे. आपला रवा अजून व्यवस्थित मुरला नाही आहे तर ह्याला आपण परत झाकून ठेवायचे. एकदा झाकण उघडून बघूया. पाऊण तास झाले आपला रवा भिजून. मध्ये मध्ये मी एक दोनदा ह्याला उघडून बघितलेलं आहे. आपला रवा छानपैकी भिजलेला आहे पाकामध्ये. एकदा सगळं परत एकत्र करायचं आहे आणि मस्तपैकी ह्याचे लाडू वळून घ्यायचे. छोटे मोठे जसे तुम्हाला आवडतात लाडू तसे तयार करायचे. मी हे मीडियम साईजचे लाडू केलेत. एकूण चौदा मीडियम साईजचे लाडू झालेत पाव किलो रव्यामध्ये. तुम्ही बघू शकता की हाताला तूप लागलेलं आहे, तर तूप थोडं एक दोन चमचे कमी टाकलं तरी पण चालेल, म्हणजे हाताला लागणार नाही आणि मस्त असे आपले लाडू तयार झालेत. एकदम सोपे आणि एकदम झटपट होणारे रव्याचे लाडू. तुम्ही पण एकदम बिंदास ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.